हे सगळे इकडं वाकड तिकडे सगळं पडलेलं आहे ना, ते हे तिथे नीट लावू, त्याच्यावर जाळी ठेवू आणि त्याच्यावर सगळं.
सो गाईज, आता आम्ही आलो, हे बघा इथे यतीशची गाडी दिली धुवायला आणि आता आपण बघा, धुळीचा प्रकार खूप दिवसादिवस वाढत चाललाय आमच्याकडे. काय का बाईक जाऊ शकत नाही. हे बघा पायाची दशा झाली, म्हणजे उरलाय पायावर तो बॅकग्राऊंड. बेस्ट प्लेस. आमचे फ्रेंड आले ते बघा, त्यांच्या स्कूलची रॅली. इतका स्पायसी केलाय ना. पोलीस केस करायला आली, यतीशला मारला. मार यतीश, तू पण मार. पाहिजे मच्छर वरून पडला.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये. आई आता चाललोय आपण पोल्ट्रीवर. तर लखू काकाचा नाश्ता आणि चहा घेऊन. तर चला आता देऊ त्यांना. आणि मी मोठी गाडी याच्यासाठी घेतलेली आज. खाली घरी तो हे बनवलाय ना शिडी, पोल्ट्रीमध्ये यूज होते ती, ती बनवली, ती घरीच राहिली आणि मी गाडी घेऊन निघलोय बोल्यात असंच. आता लफडा होणार, आता मला परत यायला लागणार, नाहीतर मी संध्याकाळी येणार. बघू काय असेल ते आता नंतरच्या नंतर. सो काही चला आता आपण लखू काका काय करतात, म्हणजे काय केलंय त्यांनी काल ते बघू. आणि सो लगेच मग काय तिथले बघू, मला काय समजत नाही हल्ली. एकट्याला काम करायला तर म्हणजे जितका होत तितका करतो. बाकी तिथला आज साफसफाई करू थोडी, म्हणजे जी काही बिनकामी वस्तू असेल ती बाहेर काढून टाकू. नाहीच देखते चलो या. काय आता आपण बघा आलोय पोल्ट्रीवर आणि सगळ्या बाजूत हिरवं हिरवं झालेलं आहे, हिरवं झालेलं आहे सगळ्याकडे. काका बघा इथं बसलाय का गवत उपटतोय. या ये लोक अंकल नाश्ता करे. पा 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 पा. आता ना काही जे बघा हे सगळे इकडं वाकड तिकडं सगळं पडलेलं आहे ना, ते हे तिथे नीट लावू, त्याच्यावर जाळी ठेवू आणि त्याच्यावर सगळं ठेवू नीट एकदम. आणि हे बघा बाय फंड अ फंड मग फंड या हात दे, हात हात असा. Happy birthday to you, happy birthday to you. तर काही ज्या उचलू आणि ठेवू बघा, एक दोन.
तो गाईज आता दुपारचे वाजल्यात 1:30, 1:30-2 वाजल्यात. आता चाललोय घरी. चला आता घरी जाऊन जरा फ्रेश वगैरे होऊ, जेवू ना मग लगेच थोडा आराम करून जाऊ कुठे जायचं असेल फिरायला. ओके तर दाखवतो या.
2 hours later.
Guys हे बघा यतीन भालेकर आणि यतीश मुकादम आलेले आहेत. आता आपण चाललोय वाद बंदरावर नागल्याला, बंगलापाड्याला. चला. सो गाईज आता आम्ही आलो, हे बघा इथे यतीशची गाडी दिली धुवायला आणि आता आपण चाललोय बंगलापाड्याला वाद बंदरावर. हा यतीन भालेकर याला कधी बघितलं नसेल नीट बघून घ्या. बोला चेहरा नाही, मासूम चेहरा.
बोला हा यतीश मुकादम
लाजतो.
ठीक आहे, ठीक आहे, हे बी ठीक आहे. हे बघा का धुळीचा प्रकार खूप दिवसादिवस वाढत चाललाय आमच्याकडे. आणि यतीश पण काला यतीन काला पडला. यतीश नाही, काय नाही. मग पुढे धूल बघा, ही बघा धूल बघा. वॉक देखो, ये बाबा तेरे को देखो.
धूल आहे तेव्हा जरा.
हा, थोडी डस्ट बसते तोंडावर,
जास्त डस्ट बसले.
समजून घ्या.
समजून घ्या. पावसाळ्यात गोरा होऊन दाखवता आम्हाला.
हा,
नाही होऊ शकतो काही.
गोरा हो गाई. मी नाही का यो
काम जरा निषेध लागतो.
गाईस. यतीन आता शेटला फोन करतो त्याच्या. आमच्या रस्त्याला खूप दूर आहे ना, तो जरा आता बोलवतो.
चष्मा मागवतो जरा आपला इम्पोर्टेड फ्रॉम कॅलिफोर्निया.
तो पण फोन नाही उचलत, कचरा दिलाय गाईस याचा. अशी हे बघा, थंड आणि पाण्याची बॉटल घेतली आणि यांनी घेतलं शोरमा. यतीन गेलाय वडापाव आलाय बघा. काही खारबाव गावात नवीन ब्रिज रेडी केलेला आहे. आता तुम्हाला तो ब्रिजची व्हिडिओ दाखवतो, लाभ घ्या लाभ व्हिडिओचा या. आणि ब्रिज बघा काय टर्न घेतो. माळशेज घाट, माळशेज घाटात आला सध्या मी खारबावच्या. खूप खूप छान असा आहे माळशेज घाट बघा.
निसर्ग पण खूप छान आहे.
एकदम वातावरण एकदम काय बोलतात, प्रामाणिक आहे वातावरण.
प्रामाणिक.
हा, माझा शब्द आहे, आता नको ना बोलू प्रामाणिक.
हो, तो इथून गेलेला आहे जरा.
हा, हे इथे एंड केलाय माळशेज घाट संपतो आता. इकडनं खारबावचा पाडा चालू होतो. सो कंटिन्यू राहा. प्लॅन फ्लॉप होतोय असं वाटतंय का की चिखल इतका आहे का बाईक जाऊ शकत नाही. हे बघा पायाची दशा झाली, म्हणजे उडलाय पायावर तो.
जरा जरा.
तो बॅकग्राऊंड बघा, हा क्रॉस करून आलो मी मोठा डॅम. पुढे पण आता पुढे डबलचा डॅम आहे.
आता डबलचा डॅम आहे ते विचार करतोय.
एक तर आपल्याला गाडी घेऊन चालत जायला लागेल.
मग काय करायचं? ते येते इकडून बघ ना, आहे का?
<laughs> रेल्वेवरची टायर काढतो ना, त्याच्या उभी करतो डायरेक्ट. काय करता? चुकीच्या टाइम मोबाईल असं वाटायला लागला ना.
इथं फसलो तर फसलो, मग या पॅक झाल्यावर वाट लागेल.
मग पाय माखत माखत जायला लागला आपल्याला तिकडं.
मग आणि तिथंच नाही ना, पुढं नाही.
पुढं जाम अजून असेल त्याच आहे.
चला आता काय.
हो ये पाड्यावर जाऊ आपण.
पाड्यात जावे. नाही रे,
गाईज काय नाही, त्या बिल्डिंग जुन्या आहेत, आमचा पाडा बेस्ट आहे. चला गाईज हे बघा, बेस्ट प्लेस, बेस्ट प्लेस.
पाडा वेस्ट आहे आम्हाला आता.
आम्ही आले दोघा पुढे, त्याची गाडी सर्व्हिसला दिली होती, तिथे तो बघा आला.
जरा प्लॅन मधले बदल झाला जरा.
Cinematic cinematic proper. Yatish आले आल्या तो बघा पहिला त्याचा त्यांनी घेतला मोकला हा का भडवा यतीश.
मोकला आता.
गाडी बघा मस्त जाऊन आणलेली आहे.
हा
70 रुपये खर्च केला.
जाम खर्च केला ना,
गाईज 70 रुपये खर्च केलाय. रिस्पेक्ट द्या गाडीला भाई, रिस्पेक्ट रिस्पेक्ट.
म्हणजे दवल्यावरच रिस्पेक्ट द्यायची का?
तिथे तिथे
नाही अशी पण आम्हाला रिस्पेक्ट जाम आहे.
कुठं?
थांब आता सांग, चुकला.
प्राईड
हा काय स्प्राईट्स.
प्राईड.
हा स्प्राईट्स.
140 ml free.
काय बोलतो आवडा
मग बस झालं का आपल्या काय?
मोठा या मारला मग मी घोडा मारला कोणचा. तू जरा मागं बसतो तर म्हणून भेटा खायला.
तू नाही खात ना?
बघू रे पाणी दाखव. काही स्प्राईट नाही पाणी. व्ह्यू बघा, व्ह्यू स्पायसी एकदम.
गुलाचा पाणी का?
शोरमा रोटी ये काही करलो पहिले.
गाईज शोरमा आहे, तिखट पण आहे, अजून काय मध्ये
<laughs>
न्यू ब्लॉगर
घास बघ दणके बाज एकदा.
काय तुमची डेट पडली.
गाईस तुमची डीट पडली, डीट नका पाडू. लिंबू नाही बांधला का?
मिरची पण आणतात ना बघा.
आमचे फ्रेंड आले ते बघा, त्यांच्या स्कूलची रॅली निघले सध्या.
खार्डीचे फ्रेंड आहेत आमचे.
यो यश
पप्या
तो बघ, तो पप्प्या, तो पप्प्या ना यो काय तो गाठे नाही आपल्या एका ना जा.
तो का त्याला गेला तो जय
यो यो शिंगा खाली ना.
ही मागं शुभम आहे, मागं शुभम आहे, शुभम.
जो लास्ट शुभम ना.
मागा आहे तो शुभम.
आपुलकीवाला शुभम हा. लोकांना समजणार नाही तेव्हा जरा.
आपुलकीवाला शुभम. गाईस, व्ह्यू व्ह्यू बघा. हे बघा, इतका स्पायसी केलाय ना, त्याच्या डोळ्यातून पाणी आला.
पण काय शोरमा काय टाकत नाही.
थांबाचा नाही.
सेकंड नाही हो.
दुसरा.
पोटासाठी खायला लागतो.
कशासाठी?
पोटासाठी.
मग लोक कशासाठी खातात?
मग काय नाही का ते काय?
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी। 119 पे इतनी अच्छी।
काही त्याला बोलतो, इतका खाते दोन दोन. या आणि वडापाव पण आणले.
स्पायसी नाही खात ना.
कवा आणले वडापाव तुम्ही?
म्हणजे तीन घेतले ते.
पत्त्या पण नाही म्हणाल, टिंगल करत होतास काही.
नाही, जाऊन आणलं ना.
आले बघा, तिसरा वडापाव. नाही, दुसरा. एक त्या खाला, तीन आणलेले, एकच राहिलाय.
तुम्ही काही खात नाही, मला वेस्ट करायला आवडत नाही.
वाव, काय डायलॉग आहे हा, छान. आ उये. गाईज, हे बघा, बर्ड्स कसे उठतात बघा. Wow, plus this view.
Birds आहेत.
आहेत ना भाई. काय केलं, गायब झालं. हाय बघ, आहेत. हे बघ, पूर्ण त्यांचा ग्रुप चाललाय यार तुझ्यासारखं.
कुठे चाललंय बरोबर?
ते बघ ना, तिकडे मागे गेले, गायब झाले. कुठे झाले रे गायब? कुठे जायचे होते तिथे गेले ते त्यांच्या घरी. आणि गाईज बघा, व्ह्यू बघा. किती वाजले रे त्या?
7:30.
7:30ला व्ह्यू बघा बाई पाड्यावर. वाटतो ना काहीतरी एकदम वाटलाच पाहिजे.
मच्छरांचा हमला आलाय.
इस समजने वाले को इशारा काफी है. पोलीस केस करायला आली, यतीशला मारला. मार यतीश, तू पण मार. दे दे घाल ढकलून. पार पार लगीन द्या लाईन त्याचं अलगच आहे. अय, याचं बघ, त्याची काय ते निशिकेतची टी शर्ट घातले, बायसेप फिट झाले नंतर लगे बघ.
नाही बाई, माझे माझे माझे
जाम हलकास. हं, जाम हलकास, कंचा हलकास. उचला उचला बघू.
तुटला बिटला तर.
हा, ते बाजूला बाजूला ठेव. बघू कोण.
हे पकड, हे पकड.
हा दे.
आज तर होऊन जाऊ दे.
हा, चल चल चल, ये घे घे, चल घे. कमॉन गाईज, कुस्ती लागलेली आहे आज. वू! नाचो. डुगुर, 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 डुगुर. पेपर पुरला.
नाही, माझी यांनी चेन अटकली याच्या हातात.
चैन सांभाळून तुला 3200 रुपयाचा एक डाग पडते हा का अंगाशील.
Come on come on guys, हे बघा कलाकृती. नाही नाही, काय नाही, ते हारलाय.
त्याचं पाटण टेकवलाय मी.
नाही नाही, अजून अर्धी बाकी आहे.
मी थांबलो कारण चेन अटकलेली आहे आता.
अच्छा, काय नाही गाईज, 2 मिनिटं परत चालू करू आपण. घे डबल एकदा.
हे तुझे रोई.
नको हो, मैं डर गया, मैं डर गया. गाईस, खूप मच्छर आहे, तर सध्या आम्हाला चालायला लागेल, नाही तर मच्छर आम्हाला फोडून काढेल. आमचे समोसे येतात तोपर्यंत पर्याय नाही आम्हाला काही. सो समोसेपर्यंत शांत.
फक्त समोरसाठी आपण इतकं आलोय.
हा, समोशासाठी इतकं मच्छर सहन करतोय, नाही तर काय मनीषसाठी कोण थांबतो?
इतकं सहनशक्ती, इतकी सहनशक्ती आमच्यात नाही की आम्ही
कोणासाठी तरी तिथं थांबत बसू.
कोणासाठी नाही पण.
बापरे, मनीषची बाजू. मनीष बघ रे भावा, तुझी बाजू मारतो.
काय? आपलाच मित्र.
बडवा आहे मनीष हो. मनीष.
तू मनीषला बडवा बोलतोस?
मनीष यो भडवा आहे का मनीष?
अरे काय,
मनीष यो भडवा आहे.
तुला माहितीये बाजू कोणी मारले.
बाजू मारून काय नसते माहितीये ना?
हा.
जो हाकेला धावतो तो काय तो डायलॉग असते, धावते काही XYZ.
नवसाला पावतो.
हा, नवसाला पावतो. <laughs> जो हाकेला धावतो तो नवसाला पावतो.
तो नवसाला पावतो.
यो नाही धावत, मी धावतो. मी सगळे का धावतो. आ! काही पोटात मारला. खून खून.
हाफ मर्डर केस काय?
हा काहीच मच्छर बघा, हे बघा किती उडतो.
हे आज वाढलंय. त्या दिवशी नव्हतं ना मच्छर.
काय वाटलं? हा, मनातला पहिला पोटबीट वारला माझा काही.
नाही नाही, आमचं तर बरोबर आहे.
बाई, मी व्यायाम करतो पोटाचा दम. हा, मच्छर लय बाई, फोन कर काय बघ. मनवा लागे चालाकी हो.
चाला खतरनाक ना.
काही पोझिशन पाडशील ना मोबाईल.
काय वेगळा पण आहे का आवरात? याच आहे.
खाऊन खाऊन पोर मच्छर बघ वरून पडलाय.
चटणी नाही का? अरे तुला.
तो चला गाईज, आता चाललोय घरी. मी पण गेले सगळे घरी. आता ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.